काय वाटते आता काळ बदलला खूप.
आता बी बदलला तर का माणसाला बसून राहू वाटायला का?
हा
कुणी देणार आहे का आपल्याला?
हो ना, बरोबर आहे की.
हा, कुणी बी देणार नाही, आपलं आपणच करावं लागतंय, खावं लागतंय.
हा, तुमचे मुलं पिलं काय हाताला आलेत का नाही?
हा, हाताला आल्या तर सुना आल्या तर ना तो आहे तर. हा,
हा, मग जरा वय झालंय, घरी फिरी बस म्हणत असतील की.
आपल्याला बस वाटावं लागेल का? मोपत्यानं बसा म्हणते, आपल्याला बस वाटावं लागेल का? हाय रानातलं तोवर करावं, पुन्हा बसायचंच आहे की.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं की बसले की बसतेच.
बसतयच.
हा, आणि हा जरा हिंडत फिरत राहिले की हातपाय चलतेत.
हा, असं आहे बघा. चलते तर आणि बसला की पुन्हा आणि गुडघे उठू देत नाही तर पुन्हा ते हिंडते फिरतीवर राहिलं तर जरा जमालंय.
हा हा
तर सरकार काय मोदी सरकार बी काय तिकडे बडे मारतंय आणि गोरगरिबाला तर काहीच नाही.
हा
मोठ्या मोठ्या लोकांनाच काय आहे की काय नाही की.
हा
हं. आणि मोठे लोक तर म्हणतात मोदी चांगला आहे, आम्हाला तर काय बी चांगला नाही.
हा
आता मोदी लोक म्हणतात पगारी वाटला, कुठं पगारी वाटला वाला की आम्हाला आणि काय नाही
हा.
कुठलं वाटलं आता इंदिरा गांधींना खास पगारी चालू केलेली
पैसे वाटला होता. हां, इंदिरा गांधी तर पहिले हाय मला
मग तुम्हाला निराधारची पगार आहे का?
हाय ते
आहे का? आणि तुमच्या मंडळीला का बरं नाही?
मला हाय नाही त्याला के करीच ना तर कोणी
हा
करना घेतलं कुणी आता केली
करीच ना तर.
हा, मग पहिलं का केलं ना?
बकळ केली ते कुणा हे केलीच नाही.
हा, म्हणजे करतो म्हणून पैसे खाले का?
हा, सरपंचाने केली या कशी येत नाही बघू आता निवडणुकीचं ही आहे किंवा आता.
हा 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 हा, जरा तोंडावर का?
हा हा, आता आता म्हणलं कालच हटकेले म्हणलं तुमची पगार जर आली नसली तर मला तुम्ही बोलूच नका म्हणलं आता.
हा, फक्त बोलू नका.
हा, आणि आल्यावर मग मग तर हसत बोला म्हणाले.
हा, बर बर, मग होईल.
हा हा, दिला दिला.
मग दिला ना कागदपत्र? हा, मग काय का पोरग तुमचं?
हा, नाही केली.
मग अपंगाचं पगार केलं ना का? का बर?
कुठं ऊसतोडीला हे जाण्यानं त्याच्याकडे ध्यान बी नाही दिलं.
हा, तुम्ही तिकडे द्या ताईला लय बोलले हसा हसा.
मध्ये तिकडे चालू आहे.
मग तुम्ही तुमची कशी आहे परिस्थिती?
सांगा तुम्ही.
चांगली आहे तुमची?
हं, बरी आहे, बरी आहे.
हा, मालक ते चांगले काम करतात
नाही तर आमचे मालक खरं दहा वर्ष झालं काम करत नाहीत.
का बर?
त्यांना लकवा मारलेला आहे.
हा, मग सगळी जबाबदारी तुमच्यावरच आहे म्हणा की.
हम्म. हम्म.
हा हा,
लकवा मारलाय.
लखवा हातावर गेलंय व ह्या
हम्म.
मग काय
असं.
<laughs>
नाही म्हणजे ते वार
हं, वार वारच आहे.
हा, मग ते कामातूनच त्यांना
किती
हं हं
उगा लेकरावानी सांभाळायचं, खाणं पिणं.
म्हणजे एक साईडनच.
एक साईड हा
हं.
हा, किती वर्ष झालं होऊन?
एक साईड दहा वर्ष होते आता.
दहा वर्ष.
हम्म.
मग काय त्याला दवाखान्यात इलाज केला?
बक्कळ दवाखाने केले, लाखावर पैसे घातले.
हा हा, मग त्याला इलाजच झाला नाही का?
हम्म, चलते आता खटाखटा दमाना येतात.
ते अनेक सोलापूरला चांगला दवाखाना आहे म्हणतात त्याचा.
सोलापूरला आज बक्कळ वेळेस गेलं, सोलापूरला नेलतो.
हा, मग काय गुन्हा चालला नाही का?
आला बा तेवढ्या पुरता तेवढा.
हम्म, जरा बरं आहे तेवढं बरं तेवढं अपंगच आहे बरं.
हा, परत तुमच्या चेहऱ्यावर हसू हसू का आला तुम्ही मनातल्या मनात एवढी?
हम्म. मला हसूच येतं बाबा, हस मग चेहरा पहिल्याच कोणी म्हणा होय बा गाव आपण ना रागात नाही,
म्हणजे सदा हसूनच का? हा, हसूनच राहायचं.
आपला हसमुख चेहरा आहे पहिलंच होय.
हा.
अगं बस की
बस की बाई, हसूच नाही मला.
बर बर, हा काही हरकत नाही का?
अहो का की फटा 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 बोला, हसायला काय झालं या?
हा बरं घ्या एक मालकाचा घ्या उखाणा.
काय रोजगाराला?
रोजगार.
हा मला कोण राहावं वाटतं, कुणाचं सरकार राहावं वाटते, म्हणजे कुणाला?
अहो सरकारला काय गरीबाला देव का होई?
हा
मग सगळ्या शेतकऱ्याला इथं अनुदान आलं तिथं अनुदान सगळं शेतकऱ्याचं आपलं काय आहे?
शेतकऱ्यावरच काय
आता तुम्हाला बी राशन फुकट दिले.
काय राशन लेकरावाचं बंद केलं बाय आपल्याला तेवढं देऊ लागले ती बी.
काय सांगायला आम्हाला
हा
आमचे माणसं चार बंद केलं.
बायाला
हा तुमचे बॉस आहेत काही?
बस आहेत या दोघीच्या
हा हा
द्या त्या.
त्या ह्याच्यामध्ये निघाली बाई कोण हसाल्या मग त्याच्यात चाललंय तिथं.
हा
कशात?
हा
हा घ्या नाव काय?
कशाला लावलाय तिथं?
पाणी नाही, नरड वाळालंय तर एकीला उलट्या व्हायल्या तरी बी घाट खोडात आल्या.
हा मग हा कसं
ह्यांना ह्याची याद आहे का? तुम्ही पाय खोडून मेलो काय आणि राहिलोय काय?
त्याला काय करायचं?
तुमच्या माझ्या माया बहिणी काय उन्हात बेजार व्हायला आता गाडी उभा करून तुमच्या पैसे नेऊन
काय आपली पंचायतीतून जर काही योजना
हा
तुमच्या एक परिचय तिथं जावा.
फुकट राशन देऊ लागले.
काय काय आयचा किडा आहे का फुकट राहायचं? किती द्यायले, किती द्यायले हो, किती द्यायले हो का असं?
नुसतं ह्यांना एक
आठ महिन्याला तुम्हाला यायले का बराबर कोपन तुमच्या?
ठेव का बाळा आमच्या का तीन लेकरं नाही, सुनाचं नाही, कुणाचं नाही, दोघा नवरा बायको दोन लेकरं आले.
ए ती जाऊ दे, मला गुंटाभर रान नाही साहेब, कसंही बंद केले नको बाबा देऊ न दिले तुम्हाला हजेरी दोन अडीचशे रुपये.
तीनच गेले.
आणि मग काय तोंडीच का अडीचशे देत आहे दोनशे देत आहे.
मग तुम्ही म्हणा की
बरं हे का भैया तुम्हाला सांगता महिनाभर काम केलं आई का नव्वद किलोचे कट्टे बरं दीड पाहिले दिला हरभर महिनाभर काम केलं आम्ही.
अहो तुम्ही शेतकऱ्यावर फोन नका डोकं,
बघा हा
शेतकऱ्या त्या मोदीवर हे करा म्हणाले तर
तुम्ही सरकारला काय सांगायचे? आता इलेक्शन येऊ लागलंय बाबा, आम्हाला
सरकारकड भांडाय जावा. हा
आता हे का
सरकारनं आमचं मतदान मागायला येतंय,
हा
पहिलं पाचशे रुपये गॅस होता तरी सबसिडी पडत होती, आता हजार रुपये झाला गॅस पण
तुमच्या एका
अग मला फुगट दिलाय,
आता पडना.
मग तीच सांगा म्हणाला की तुम्हाला
माझ्या सुनाला फुगट दिलाय शंभराचा,
शंभराचा
आमचा बकल महाग पाच हजार.
तुम्हाला पहिल्या तुला शंभर रुपयाला उज्ज्वल गॅस दिला, आता तीच गॅस केवढ्याला आहे मला सांगा.
आणि बर दिलाय बाराशेला.
मग
पैसा नाही आता पडून आहे का
कशाला दिले? कोपराला गुळ लावून बोलत बसायचं आणि हे या ये हे या ये हे या द्यावनी.
महाग झालाय शंभरचा. मग काय म्हणा मोदी तरी मला हसते.
हा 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 हा
नाही
नाही.
कोंडा माशी आता उद्या गावात येते, जिल्ह्यावरली निवडणूक आहे, आहे का?
हम्म
लोकसभेच्याही ह्याच्यावर पंतप्रधान कोण होणार ह्याच्यावर आहे.
हो हा हे तुमच्यावर अवलंबून आहे, आहे का?
आमच्यावर. हा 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 आमच्यावर.
मग आता इथं काय होतंय, मेन माणूस कोण आपल्या इथला, त्याच्या मागे किती पब्लिक आहे,
उद्याच नाही येणार
हा
हा
त्याच्या मागे किती एक दोन हजार लोक आहेत. हॅलो अलीकडल्या माणसाचा यातून फल्यान ठिकाणी माणसं आहेत तुमच्या पाठीमागं एक दोन हजार लोक आहेत.
हा मग
हे काही लाख रुपये तुमच्यापाशी लाख रुपयाच्या मधला एक भारत एम पी येत नाही.
येत नाही येत नाही येतच नाही ते येतच नाही.
हे कोणा माशी तुम्हाला काय पाहिजे का?
हा हा येतच नाही.
हा पाहिजे माय. हा बस बोटावर तेजाब टाकला, कोंडा माय खड्ड्यात गेले काय, उचळीला पडले काय.
तुम्ही
आपल्या इथूनच घेऊ लागले आपला.
हा
आपल्यात मंदिर बांधलं, कुणं बांधलं?
मानलंय सरकार म्हणतात सरकार
हे काय असलं तर आंधळ बोलत बसता हो तुम्ही.
म्हणजे सरकार देऊन आलाय म्हण.
होय का?
हे का राम मंदिर बांधलं उत्तर प्रदेशमध्ये, राम मंदिर ही कोण बांधलंय मला सांगा.
हा हा अगं तुमची जीट गेली की आधी सुरू तिथं
आता हे आम्हाला काय ठाव कोण बांधलंय ते. गेली गेली असेल
अहो हे जनतेच्या पैशातून,
गावाघरची इट गेली आहे, सगळ्या दुनियातली इट एक गेली आहे पहिल्या सुरत.
हा नाही सगळ्या आपल्या जनतेच्या पैशातून ती राम मंदिर उभा झालेला आहे.
हा
सरकार म्हणजे कोण असतंय?
काय की बुवा.
आपल्यापासूनच सरकार झालाय की.
आप अहो हे आपले पैसे आहेत ना, आपण जी बी खरेदी करताव त्याचा टॅक्स जाते सरकारकडं आणि त्याच्यावर सरकारी चालवतंय. एक तुम्ही घर प्रमुख आहो, तुमच्या हातात पैसे आणून दिलेले, तुम्ही घर कसं चालवता?
हा
ही तसं ही आपल्या पैशातून त्यांनी आपली ही जनता चालवते.
नवरा अपंग आहे, डोंगण देवले आहे बाईनं त्याच कुकापाई विचारा मी मागं पुढे
हा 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 हा
कटाळून मी आता नगच मला ते पगार
तोंडावर हाय का नाही हो? ते हाय का ह्यांना काय त्याची माय मला बक्कळ झालं, माय मला बक्कळ झालं, माय मला काय बक्कळ झालं काय.
समस्या हो.
मायचं दूध आठवत एखाद्या श्रीमंताची बाई येऊ द्यायचं उन्हात उभार द्या तुमच्या बरोबर
उभारतच नाही का किती
दहा मिनिटात तिला दवाखान्यात ऍडमिट करावं लागेल.
हा नेत्यात
आपले शरीर जे आहे का नाही, कष्ट करून आपले मजबूत झालेले आहे शरीर,
हा मग
मजबूत. हा
असं गैरसमज सम करून घ्यायचं नाही.
साहेब माझी पंच्याऐंशीच्या जवळ वय आहे.
तुमचं पंच्याऐंशी वर्ष वाटत नाही मला तर.
कसा आहे हो का
हा हा काय खात होते एवढं?
काही नाही, हाय बिटाचं पिठलं आणि हाय बिटाची रोटी काय खाला हो का विचारा नाही माझ्या मोरी बसलाय.
हा बरं नाही ते जात होतो अजून बोलणं कसं पॉवरफुल आहे तुमचं, आवाज खनंग आहे.
त्या माझ्या माईच्या दुधात ताकद आहे एवढी, माझ्या माईचं दूधच कळबट होतं.
हा हा कृपया बघू शकता तुम्ही, हे पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा आहेत आणि वाटतंय का?
हा हा नाही अजून सुद्धा लटलट करता मोहरला माणूस लटबट करू लागला कामाला.
हा
ऐ बाला क्वायर जवाय तुम्हाला आता बघा पाच धरून शनी एकच झाट कापावं लागेल.
हा हा
मी असा इळा फिरीत राहतो, कवळा घ्यायचा की टाक मोहरी, कवळा घ्यायचा की टाकता, गेलं बघा गेलं बघा गेलं बघा मोहरी.
हा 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 हा
काय करावं? चार बराशी माती उचलला, चार वाजा टाईम आता साहेब, वेळ वाईट आहे, आता मोप चांगला आहे.
हा हा हो ना. हा
चार बराशी माती एका बराशीला तीनशे साठ टोपलं माती निघाले, सात रुपयाला बरास.
हा हा बाबा हा
इमानाची गोष्ट मी काळ्या धरून हातात, सात रुपयाला बरास. एकवीस रुपयाचं काम म्हणलं की पट्ट्यासारखं कुणी नाही.
हा
आज ती बरास हजार रुपयाला आहे, आज कुणी खंदाय तयार नाही
बरं कष्टावर जमीन घेतलो काही?
कष्टावर.
हा
मा एकवीसची एक पस्तीसला नेली, मी मला घरी किन पण रान सोडित नाही घे म्हणले एक पंधरा दिलो.
हा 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 हा
हो का घेतलं डिरिंग ना लेकरं बाळ
म्हणजे एकरभर घेतलो का?
सव्वा एकर
सव्वा एकर कष्टावर करू तुमच्या, म्हणजे मुळात काहीच जमीन नाही.
कष्टावर काहीच नाही, नुसत्या कष्टावर आहे. हो का ह्या माणसाला विचारावं माझी कंडिशन सगळी.
हो ना. हा
हो का ही माझा जोडीदार आहे, क्लासमेट आहे पक्का, ही असाच लोळाला आहे, भगवंतानं मला दिलाय.
हा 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 हा
ते कोण माणसं तुम्ही ओळखील तुम्ही तुम्ही का हा हा हो हो हा हा हो हा हा हो हो.
बर बर. आणि धन्यवाद दादा, तुम्ही खूप चांगलं बोललात आमच्याशी. ठीक आहे ठीक आहे.